राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची स्टोरीतून विशेष बोध घेण्यासारखा विषय आहे. आणि अतुल सुभाष याचं जे कालचं आपण पाहिलं आठ दिवसापूर्वी आत्महत्या, तशा प्रकारची घटना आहे थोडीशी, पण ह्याच्यातून बोध काय घ्यायचा तुम्हाला सांगतो की आपण बोलता बोलता म्हणतो बा सहज की बाईचं मन ही पांडुरंगाला परमेश्वराला नाही कळत, आपल्याला का कळायचं. तशाच प्रकारची घटना आहे. आपण आपल्या पत्नीला किती ओळख ओळखू शकतो, किती ओळख ओळखलं पाहिजे, किंवा ज्यांचे नवीन लग्न होणार आहेत त्यांच्या दृष्टीने मुलीचं वर संशोधन म्हणजे वधू संशोधन करताना यस कुठं म्हणायचं नो कुठं, ह्याच्या दृष्टीने थोडासा त्यांना पोरांना फायदा होणार आहे असं मला वाटतं. जगातला एक नंबरचा अभिनय ही स्त्री करू शकते करायचं म्हणलं तर. आपण डायरेक्ट स्टोरी आपल्याच भारतातली घटना आहे, केरळ राज्य आणि केरळमधलं कोलम नावाचा जिल्हा आहे, त्या ठिकाणी सॅम नावाचा अति ख्रिश्चन कुटुंब आहे बरं का, त्यामुळे त्यांचे ते आडनाव तशा प्रकारचे असतात असा विषय. हा पतीचं नाव आहे सॅम, हा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आणि अति आता अतुल सुभाष का तसाच पोरगा अगदी एकदम चाकोरीबद्ध लाईफ. आणि त्याचा विशेष प्रेम कोणा होतं तुम्हाला सांगतो, त्याच्या आईन वडिलांच्या. एकुलता एक पोरगा, त्यांनी लय लाडाकोडात वाढवलेला हा, आणि संस्कार चांगल्या प्रकारचं दिलेलं. ते लहानाचा मोठा केला, मग म्हणले आता तू लग्न करायला पाहिजे, असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. तर ह्याच्या एक ओठात जे नव्हतं ते एक गोष्ट पोटात होती, आणि ते म्हणजे अकरावीपासून त्याची असलेली वर्गमैत्रीण. म्हणजे त्या दोघांचे नुसते वर्गमैत्रीण नाही तर अतिशय पवित्र अशा प्रकारचं प्रेम होतं. म्हणजे ही तर खऱ्या प्रेमाची अनुभूती येते की त्यांनी तिला स्पष्ट सांगितलं होतं की बाबा काही वासना किंवा वाईट विचार मनात मी तुझ्याजवळ येत नाही आहे, तर तू ज्या मी इतकं प्रेम करतो की मला असं वाटतं तुला असं नुसतं फुलासारखं जपावं फक्त राहावं, आणि मी जर केपेबल झालो, मी जर चार पैसे कमावायला लागलो तर शक्य असल्यास तू माझ्याशी लग्न कर, का इतकं मी तुझ्या एकतर्फी प्रेम करतो. ती म्हणली तुझ्या प्रेमाला तिने पण सपोर्ट केला. तिचं नाव सोफिया, अतिशय देखणी गुणी आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या सोफियाच्या बाबतीत तिचे डोळे बघा आणि तिचे ओठ बघा, नाकापेक्षा डोळे आणि ओठ म्हणजे जे तुम्हाला आता मी आता थोडं थोडं असं असं सावध करणार आहे की स्त्रीचं सौंदर्य पाहताना कुठलं कुठला अवयव कसा असावा बुवा, म्हणजे डोळे, नाक, कान, ठेवण, उभा आडवा चेहरा, सगळ्या बऱ्याच गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. ओठ जे असावेत ना ती या सोफियाचे ओठ बघा, हे टॉप क्वालिटीचे ओठ म्हणतात. टॉप क्वालिटी कशाला म्हणायचं, नव्वद टक्क्याच्या पुढचं पर्सेंटेज याला म्हणायचं ओठ. म्हणजे तुम्हाला ते त्यातली माहिती असावी म्हणून सांगत, तो माझ्याशिवाय तुम्हाला कोण सांगणार नाही असा विषय.
त्याच त्याची नजर वेगळी असते बघण्याची. पण जे ह्याबाबत ह्याबाबत आहे ना बोललंच जात नाही मला, काय तिच्या आईला मला कळत नाही लोकांचं की जाऊ दे बरं, ते तुम्हाला कळायचं नाही. आपला मेन मुद्दे आपण परत, ही जी सोफी आहे आता ती दहावी अकरावी बारावी म्हणजे एक त्या मुलीच्या चेहऱ्यावर मान एक तेज असते एक प्रकारचं, कारण ती कुमारिका असते. दुसरी गोष्ट, ही पोरगीसुद्धा कमी नाही अभ्यासात, पण ही पोरगी तरबेज आहे, चांगली आहे, हुशार आहे आणि कुठ एकमेकाला गुलाबाची फुलं देणे, एकमेकाला सुंदर कविता, अगदी सुंदर प्रेम, यांना कुठल्याही कंडोमचा त्यांनी कधी आधार घेतला नाही. आजचं प्रेम थोडं वेगळं आहे आणि ते प्रेम होतं दोन हजार पंधराचं, हां दोन हजार चौदा पंधराचा विषय असेल, सॉरी दोन हजार आठचं प्रेम येते. आणि त्या काळात ही घटना इतकी इंटरेस्टिंग होते पुढं की तुम्ही मान तुम्ही सुद्धा म्हणता की बुवा एक पाच मिनटं माणूस विचार करायला लागतो. कधी कधी पिक्चर बघताना बघा, आपण हिंदी पिक्चर बघायला गेलो किंवा मराठी पिक्चर असू द्या, थिएटरच्या बाहेर पडताना फार असं डोक्यात मग यायल्यासारखं होतं की बाबा हे असं कसं असं कसं. एक त्यातला एक नाट्य नाना पाटेकरांचा वजूद बघा तुम्ही, ते शेवट असं वाटतं की लय वाईट झालं हे ते, म्हणजे असा प्रकारचं. ही सोफी आणि सॅम एकमेकाच्या आणाबाका घेतल्यानंतर काय होतं, ही शिक्षण प्रणाली आपल्याकडची अशी की टप्पे असतात तिचे. बारावी झालं की थोडे ते शिक्षणासाठी वेगवेगळ्या कॉलेजला ॲडमिशन घेतात, एकमेकाशी संवाद चालू असतो, त्या एस टी डीवरून एकमेकाला फोन चालू असतात, चार दिवसांनी म्हणा आठ दिवसांनी म्हणा. पण पोरगी ही चांगली आणि त्याच्यावर प्रेम करत असते एकतर्फी, तितकाच सॅमही चांगला तिच्यावर प्रेम करत असतो. आता हा सॉफ्ट कॉम्प्युटर इंजिनियर झाल्यानंतर ती घरच्यांचं त्यांच्या ओळखी होत्या, हिच्या घरच्या त्यांच्या ओळखी होत्या, एकमेकाचे कुटुंब एकमेकाला ओळखत होते सगळं. ही जी सोफी आहे ती म्हणली आता पुढचं प्लॅनिंग काय तुझं, मी पण इथं जॉब पकडलेला आहे आय टीमध्ये, म्हणजे आय टीच्या कंपनी असतात तिथं. तो म्हणला मला इथल्यापेक्षा परदेशामध्ये जाऊन मला जॉब करणं जास्त महत्त्वाचं वाटतं. बरं, मग ती ओमान नावाचा देश आहे त्या ठिकाणी तो गेला. जगण्यासाठी पैसा किती आवश्यक आहे तुम्हाला पण माहिती आहे, पैसा असेल तरच व्हॅल्युएशन आहे. आजकाल माणसाची किंमत ही तो किती चांगला आहे स्वभाव ह्याच्या होत नाही, तर तो किती पैसेवाला आहे याच्या होती. आणि पैशाने बऱ्याच वेळा न्यायसुद्धा विकत घेता येतो, अशी पण परिस्थिती तुम्हाला उदाहरण दिसत असते. म्हणजे ही जग ही सर्वसामान्य प्रामाणिक आध्यात्मिक गरिबाचं राहण्यापेक्षा हळूहळू पैशावाल्याचं नोटावाल्याचं असं होत चाललंय, ध्यानात ठेवा. म्हणजे पैसा महत्त्वाचा आहेच. त्या पैसा कमाव जास्त पैसा कमावण्याच्या नादात तो गेला तिकडं, तिथं बारा महिनेच राहिला. तर मला इथं काय माझं मन लागत नाही. परत गावी आला, मग घरी आला केरळमध्ये. आईवडिलांना म्हणला ह्या जीवनाच्या ह्या वळणावर मला काय कुठेही नोकरी लागेल, आता मला लग्न कराय करायची इच्छा आहे आणि सोफियाचं माझं आहे, तिला विचारतो परत एकदा आणि घरच्यांना विचारतो.
सोफियाला विचारलं, म्हणली तुझ्याशिवाय मी कोणाचा विचारच करू शकत नाही. म्हणलं नीट खात्री कर, म्हणजे कसं तसं नको, जबरदस्ती अजिबात नाही. तुझी माझ्या तर मनात तूच आहे, पण तू बघ तुझा निर्णय फार महत्त्वाचा माझ्या दृष्टीने, जबरदस्ती कुठलीही नाही. ती म्हणली तुझ्याशिवाय मी कोणाचा विचार करू शकत नाही. खुश झाला गडी, म्हणलं बरं आहे बुवा, आता सगळं सुराला लागणं आपलं पुढचं. ही जे आई वडील विचार केला, आई वडील म्हणले आमची काय अडचण नाही, मुलीची जरी इच्छा असेल तर आम्ही काय, म्हणजे कसं होतं सुशिक्षित कुटुंब आहे ना, हे थोडं प्रॅक्टिकली विचार पण करतात, केपेबल पोरगा आहे सगळे काही, आणि शक्यतो असं मुलांच्या पण म्हणण्याचा विचार करतात. असा जबरदस्ती कार्यक्रम रापाटा उभी आणि दादागिनं घेऊन पळून असलं करत नाहीत. असं होतं आपल्यात. म्हणजे मारून मुटकून मुसलमान केलं ना, किती काय लय मुसलमान क- राहत नाही लय दिवस. मुसलमान असतो तो, पण तो नंतर भजन कीर्तन सुद्धा करायला लागतो का, जीन्स हिंदूचा आहे असं त्याला म्हणतात. मारून मुटकून मुसलमान ही आपल्या अं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या आधीपासून जी लोकांना कन्वर्ट हिंदूंचे जे मुस्लिम केले ना, त्यांचं त्यांच्याबद्दल बोलतोय मी. झालं ह्या घटनेमध्ये म्हणले मुलाचे आईवडील, मुलाचे जे सॅमचे वडील होते अत्यंत सरळ साधा माणूस, त्याला थोडा त्यांचा थोडासा या लग्नाला विरोध होता. ते म्हणजे हे दोघं एकमेकाला बारावीपासून ओळखतात, हे मुला मुलगा तर माझा न्यूट्रल आहे, पण मला ही मुलगी नाही योग्य वाटत, आपलं थोडं नवीन फ्रेश. ह्याला म्हणतात नियतीचा संकेत ध्यानात ठेवा. को- नियती कशाही रूपात तुमच्या जर भविष्यात संकट यायचं असेल ना, कशाही रूपाने नियती ही तुम्हाला तो विचार मनामध्ये आणते. कुठं आतलं मन आंतरमन जे असतं ते तुम्हाला खुणावतं, नको बा, कुठं कन्फ्यूज होतो. त्यावेळेस ती भावना ते मत ते जास्त त्याचा विचार करा, तुम्ही मंथन करा आतल्या आत की बाबा yes or no, yes or no, नेमकं काय करायचं. कन्फ्यूज असाल ना तर निर्णय नका घेऊ, म्हणजे नो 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 कड करून टाका, नको फ्रेश दुसरी बघू, असं असं ह्या दृष्टीने बोलतोय मी. वडील म्हणले नको, पण मुलाची इच्छा होती, म्हणला मी बारावीपर्यंत तिला ओळखतो, म तिचे मानसिकता तिचं जे काय आहे सगळं तिथं जीव गुंतल्यात. आणि मग तेवढ्यात वडील नको म्हणतात म्हणले, त्या सोफियाचा घरच्यांचा निरोप आला की सोफिया म्हणते की सॅमची जर लग्न होणार नसेल तर मी जीवाचं बरं वाईट करून घे. मग वडिलांनाही वाटलं की बाबा मुली स्वतःच्या जीवनापेक्षा जास्त प्रेम करते म्हणल्या माझ्या मुलाला ही शंभर टक्के सुखी ठेवण, असा विषय झालं. लग्न झालं, बारा महिने चांगला संसार झाला त्यांचा, एक मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर तिची त्या सोफियाची एक बहीण ऑस्ट्रेलियाला, प्रगत देश आहे, त्या ऑस्ट्रेलियाला राहत होती. त्या ऑस्ट्रेलियाला राहत असताना नर्सचं काम करायची ती. ती म्हणली इथं काही इंडियात राहण्यापेक्षा इथं विकसित देश आहे, चांगला देश आहे आणि पैसे जास्त मिळतील, तू ये, असं तसं तिच्या डोक्यात बसलं. हिने सरळ दांडकं मारलं डायरेक्ट ऑस्ट्रेलिया.
ओमानमध्येच ह्याला एक नोकरी आली, म्हणजे लग्नानंतर एक मुलानंतर हा ओमानमध्ये कामाला गेला, ती गेली ऑस्ट्रेलियात. ते साधारण परत बारा महिने दोघं एकमेका ठिकाणी राहिले. आणि ती म्हणली ओमान कधी दोन चार महिन्यांनी तू जायचा भाऊ, आता विमान प्रवास हे तुम्हाला माहिती आहे, सगळ्या महागड्या गोष्टी आहेत. मग ती ऑस्ट्रेलियात गेल्यानंतर ती जी सोफी आहे त्या सोफियाचं स्वतःच्या नवऱ्यावर तो प्रेम होतंच, सगळं कुटुंब सुखी होतं, पण हिचं प्रेम थोडं असं ओसंडून व्हायला लागलं थोडंसं. मग का तिच्या डोक्यात जे दोन शत्रू होते, मेन दोन शत्रू, ते शत्रू पण तुम्हाला सांगतो. एकाचं नाव आहे ऑक्सिटोसिन, दुसऱ्याचं नाव आहे डोपामाइन. आणि यांची लेवल आपल्या बायकोत किती आहे, आपल्या ब्लडमध्ये किती आहे, बायकोच्या ब्लडमध्ये, हे सायंटिफिकली तपासता येतं, त्याच्या टेस्ट चाचण्या उपलब्ध आहेत, लक्षात घ्या. हे डोपामाइन ऑक्सिटोसिन हे दोन घटक जास्त मेंदू स्त्रवले, त्या बाईला वाटलं नाही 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 हे काय लाईफ नाही, समथिंग चेंज, कसं थोडं वेगळं पाहिजे, थोडं एक्साइटमेंट पाहिजे लाईफमध्ये. काय होतं, लय सुख जर गापकून एकदम मिळालं ना माणसाला, त्या सुखाचा सुद्धा कंटाळा येणारे लोक आहेत. आणि ह्या बाईने नवरा असताना तिथलचा एक माणूस तिला आवडायला, त्याचं नाव आहे अरुण कमलासन. हा जो माणूस आहे हा केरळचाच, पण त्याचं ते राहणमान हे ते म्हणजे अट्रॅक्ट झाली त्याच्याकडं, तो बी सर्व्हिस करत होता. किती अट्रॅक्ट हो त्याला काय माप नाही. ती अट्रॅक्ट इतकी झाली की स्वतःला पार बेडवर टाकून येऊन दे गाडी, पार स्वतःला ती कुस्करून चुरगाळून घ्यायला लागली. याला म्हणायचं प्युअर लफडं. आता ह्या सोफियाला एवढं कळायला पाहिजे की तुला लय एवढं कंट्रोल व्हायना तर साधं सोपं आहे नवऱ्याला सांगायचं, तासभर ते त्याच्या पुढं रडायचं, अर्धा तास रडायचं, माझं तुझं प्रेम आहे, तुम तुम्ही पती पत्नी आहे, तुमचं पार अगदी पोलादासारखं फिट नातं आहे ना. नवऱ्याशी का डिस्कस केलं नाही की त्याला बोलायचं की बाबा मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, मला तुझ्यासारखी आठवण येते, असं काय म्हणायची गरज नाही, मिले माझावाले असं काय नाही म्हणायची गरज, थोडं वेगळ्या भाषेत सांगू शकता ना, नवरा आहे तो, तू ये इथं, इथं नोकरी कर, काय तिथं बी नोकरी आहेतच की. त्याला सांगितलं असतं तर ती सुखी झाला असताना, पुढचा विषय काय घडला नसताना. पण बाईनी एक्साइटमेंट आमकं तमकं, आता तोपर्यंत दोन हजार चौदा हे साल उजाडलं होतं, ती फोनचं सगळीकडं पागल झाली होती दुनिया, आणि तिने पण बारीतला फोन, आता ऑस्ट्रेलियामध्ये तर आपल्यापेक्षा विकसित विषयच नाही. ते जेवढं प्रेम आपल्या नवऱ्यावर करायची त्याच्यापेक्षा चारपट प्रेम ही त्या कमलासन नावाच्या प्रियकरावर करायची. ती बिगर लग्नात होतं, बिनदाव्याचं जनावर, त्याला काय ती तुंबल्यालं मुसमुसल्यालं ती तुटून पडलं. आणि एवढी देखणी स्त्री म्हणल्यावर लिपकिसिंगचं त्यांचे पंधरा पंधरा वीस वीस मिनटं, त्याला काय फोरप्लेची बाकीच्या गरजच नाही. यांचा असा कार्यक्रम चालू.
काही विरह सहन केल्यानंतर ह्यांचं चांगलं सुरळीत चाल, त्याचा काही विषय नाही. ती पाची फुटं तुपात त्या बाईची. मध्ये आधी फोन नवऱ्याला, ह्या नवऱ्याला नवरा इतका तो श्याम चांगला होता की त्याला काहीतरी नियतीने संकेत दिला म्हणा, काय दिला म्हणा. त्याचा जो मुलगा आहे ना, त्या मुलाला ते व्हिडिओ कॉलवर तो पाहायचा, ते चर्चा करायचा, बोलायचा. त्याला असं वाटलं साले ही पण काय लाईफ नाही, हे पैसा जास्त पैसा नको, कमावला तेवढा पुरेसा झाला, थोडी कमी मिळेल थोडी जास्त मिळेल, पण आपण ऑस्ट्रेलियात नोकरी करू, ऑस्ट्रेलियात राहू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला माझ्या मुलाचं बालपण त्याचा लहानाचा मोठा होताना पाहता येईल. या कोणत्याही बापाला असं वाटतं, कुणालाही वाटतं. हा बाप मुलासाठी पोरं आजकाल म्हणजे लहान मुलासाठी त्याचे पालक आहेत ना, जीवाचं रान करतात. स्वतः सणासुदीला कपडे घेणार नाही, पण पोरांना टाकाटकमध्ये ठेवणार. हा एक पुरुष जेव्हा कष्ट करतो ना तेव्हा तो सगळ्या कुटुंबासाठी करत असतो. पण घरातली महिला जर चुकून एखाद्या दिवशी जर नोकरीला लागली, जास्त पैसे कमावले ना, ती तिचीच असते, तिचंच अकाउंट आणि तिचंच पैसे. अशी म्हणजे सगळं घेतलंय ते फक्त पुरुषांनी घेतलंय का असा पण विषय याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मला अनुभव आल्यात. असं कल कसा आहे समाजाचा. दुसरी गोष्ट, त्यांनी त्या नोकरी सोडली ओमानची, आला ऑस्ट्रेलियात. ऑस्ट्रेलियात आल्यावर बाई थोडी सावध झाली. ती त्याच्यावरही तेवढं प्रेम करायची आणि ह्याच्यावरही प्रेम करायची. डबल डेक्कन बस ओके. हा नाईटला येत असेल तर तो दिवसा, काय फरक पडत नाही. ती म्हणती जाऊ द्या, ती कम्फर्टेबल ना, तिला जे पाहिजे ना. मग ही बाई कशी चुकत चुकत गेली बरं का, ती त्या नवऱ्यालाही तितका जीव लावायची, प्रियकरालाही तितका जीव लावायची, आणि जे काय द्यायचे ते उत्स्फूर्तपणे याला छप्पा द्यायची आणि त्याला काटा द्यायची. म्हणजे असं असतं. आज एक तुम्हाला आतली गोष्ट सांगतो. बऱ्याच वेळा शरीर संबंध करत असताना काही नियम म्हणजे वेगवेगळे आसनं असते आणि वेगवेगळे प्रकार असते. काही नियम हे पती पत्नीला मानावेच म्हणजे पाळले जातात, पाळ म्हणजे सगळे पाळतातच, तुम्हाला खरं सांगतो. पण जे अनैतिक संबंध असतात त्याला कुठं लक्ष अक्षता नाही, कुठं मांडव नाही, कुठं लग्न नाही, कुठं देवामनाच्या साक्षीने, कुठं ही नाही, विधी नाही. म्हणजे मेंटली ते ते अनैतिक, ते अनैतिकच असतं, त्याला काय नाही, नैतिक अजिबात नाही. ते ते कसंही मग ते प्रियकर कसल्याही प्रकारची डिमांड तिला केली, तिला जर योग्य वाटतं तो कसल्याही प्रकारची डिमांड ती पण पूर्ण करते. मग तुम्ही पार तोंडाने आवाज काढ असू द्या, वेगवेगळ्या प्रकारे बोलणं असू द्या, वेगवेगळी आता बरीच असणार तुम्हाला सांगितलेलीच आहेत म्या, काही असू द्या. पण बघा जिथं लिमिटेशन्स पतीच्या बाबतीत पाळल्या जातात तिथं प्रियकराच्या बाबतीत पाळले जातीलच असं अजिबात नाही. इकडं नाईटला वेगळं, तिकडं डेला वेगळं, झालं चालू झालं. आता काय झालं विषय ह्याच्यात, ह्या बाईचं तेवढ्याच भागत नव्हती, ती रिस्क फॅक्टरमध्ये होती त्यावेळेस, का दोन्ही ठेवतात. आता तिची जी जुनी कार होती ती कार विकायची होती, तर ती कार तिने म्हणली इथून एक गिराईक बनवून ये, माझ्या बा नवऱ्याला भेट आणि ही कार तू घे. त्याने आपलं फोनवरच एक माणूस पाठवला, तो काय समोर आला नाही त्याच्या नवऱ्याचा, ह्यो कमलासन. त्यांनी फोनवरच एक माणूस पाठवला, म्हणजे फोन करून मा नवऱ्याला फोन केला आणि माणूस पाठवला, म्हणला ही कार आहे एवढ्या एवढ्या किमतीला द्यायची. ती म्हणलं ठीक आहे चालते, मला डन मी घेतो. आता बघा ती जी सोफी आहे हिनी बँकेत एक कॉमन अकाउंट काढलं गपचिप नवऱ्याच्या परस्पर, म्हणजे कॉमन म्हणजे दोघात, एक प्रियकर आणि एक तिचं नाव, आणि ही वेळोवेळी बऱ्याचशा रकमा त्याच्यात जमा करायची, तो काढायचा. या घटनेत सोफिया त्या लुबडत नव्हती, सोफियाला तो लुबडत होता वेगवेगळ्या कारणाने. तो पैसे म्हणजे कमलासन हा चॅप्टर होता ध्यानात ठेवा, तो पैशाला त्या बाईला लो लुबडत होता. लुबडून द्या, तुम्ही म्हणता बाबा आपल्याला काय करायचे जाऊन द्या गाडी, तसं नाही. पुढं काय भयंकर घडणार आहे हे कोणालाच तपास नव्हता काय विषय होणार आहे. पोरगं मोठं होतं आणि हा जो सॅम आहे हा सुखी समाधानी तिथं आल्यावर झाला का बायको मिळायला लागली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलगा त्याला रोज फार रमायचा पोर, तो बाप, एक बाप आपल्या मुलाची फार टाईम द्यायचा, हा फार त्याला खेळवणं हे ते सगळं फिरवणं सगळं, त्याचं बालपण त्याला पाहायचं होतं. आयला मला जीवन काय हेच आहे जीवन, जीवन लय पैसा कमवून काय, आता कोरोनामध्ये बघितलं ना पैसा बॅगी भरून होते तरी लोक तोंड असून गेल्यात, लय अवघड आहे पैशाचं काम. म्हणलं ठीक आहे चाललं होतं. तारीख उजाडली दोन हजार तेराचा नोव्हेंबर महिना. त्या नोव्हेंबर महिन्यात रेल्वे स्टेशनमधून बाहेर पडत असताना ह्या सॅमवर एका व्यक्तीने, तोंड बांधलेल्या व्यक्तीने, नकाबपोश म्हणतात त्याला, त्यांनी सुरीने हल्ला केला. ह्यांनी शिताफीने एक वार बसला त्याच्या दंडात, घुसली सुरी, पण त्यांनी शिताफीने, तसं मजबूत होता पोरे तो. ती व्यक्ती दुसरा तिसरा कोण नसून हा कमलासन होता. त्यांनी तो हुकावला. त्याच्यानंतर तिथल्या लोकल पोलीस स्टेशनला जाऊन रितसर तप तक्रार केली, तो पळून गेला. रितसर तक्रार दाखल केली. त्या तक्रारी त्या त्याचं जे तोंड होतं, त्याचे डोळे जेवढे फार ओळख असन ती ओळख केली पोलिसांनी. त्याचा आता ते ऑस्ट्रेलियन पोलीस आहेत, तिथं लय कडक कार्यक्रम असतो, ते आपल्यासारखं नसतं. काय काय होतंय काय ॲडजस्ट करा साहेब, काय आम्ही व्यवहारिक माणसं आहे, काय होत असतं तसलं नसतं तिथं. तिथं कायदा म्हणजे कायदा, कारण पगार सुखसुविधा भयंकर त्यांना, विकसित देश आहे हा. आपण विकसित नाही होऊ शकत. हा. कोणाला जर चुकून वाटत असन की मी विकसित होईन, लिहून घ्या, आपला देश कधी विकसित होणार नाही. याचं कारण इथं दडलेला भ्रष्टाचार, त्याच्यामुळे विकसित नाही होऊ शकत. आपली सिस्टीम वेगळी आहे, त्यांची वेगळी आहे. उलट त्या श्रीलंकेसारखं ह्यांना त्या समाजाने जनतेने लय आती झाल्यावर रिटली नाही रिपीट नाही केली म्हणजे बरं होते ह्या लोकांना, ही ज्यांची कमांड आहे आतलं देशावर त्यांना. असा विषय जाण्यामध्ये तुम्हाला त्यातलं आतलं कळायचं नाही लय. ह्या सॅमनी ती रि रिपोर्ट केला, आला निघून. बायकोला सांगितलं. आता बायकोनी सांगितलं होतं हल्ला करायला बरं का, याला खपवायचा ना. आता त्या खपवण्याचं कारण असं होतं की तिला त्याच्याबरोबर पुढचं आयुष्य काढायचं होतं ह्या सोफियाला. मग साधं सोपं आहे, डिवोर्स द्यायचा ना, साधं सोपं आहे ना, डिवोर्स द्यायला विषय राहिला असता का काय? बाईचं मन कळत नाही कुणाला, ह्या घटनेमधून परत एकदा सिद्ध होते. काय काय त्या बिचाऱ्याला जेव्हा उठली ती, आणि मग त्या सॅमने काय केलं, थोडा तो सावध झाला आणि त्याला संशय यायला लागला बायकोबद्दल. कोण हल्ला करीन एवढ्या मोठ्या देशात, आपण खाली बघून जातोय आणि खाली बघून येतोय, आपला कामाव्यतिरिक्त माझा इथं कोण दुश्मन नाही, भारतात असण्याचा प्रश्नच नाही कोण. मग जवळच्याच माणसावर संशय घेण्यासाठी त्यांनी बायकोचं ते रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग ते पाहिले ते फोनवर, कारण म्हणले एका माणसाच्या संपर्कात आहे. आणि मग त्याला काय वाटलं काय ना, आईवडिलांची तीव्र आठवण झाली. घटना घडायच्या आधी तो केरळला आला विमानाने, विमानाने भारतात आला, केरळला गेला. आईवडिलांना म्हणला आतून असं जाणवतं मला करमत नाही म्हणला, मी सगळीकडे, पण स्वतः बायकोविषयी काय सांगितलं नाही त्यांनी. पप्पा मी जर कधी मेलो ना तर माझे आजोबा आहेत ना, ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं, खेळवलं, त्या आजोबांची तिथं जी विधी झाली, आता ते ख्रिश्चन लोक म्हणले त्यांचं ते काय म्हणतात, आपण समाधी म्हणतो, त्यांच्यात ते काय म्हणतात काय नाही मला माहीत नाही, त्याच्या शेजारी आजोबांच्या शेजारी माझा विधी करावा, असं ते पुरून टाकायचं ते म्हणतात बघा. ते ते आईवडिलांना वाटलं असा का बोलतोय, असा का बोलतोय, म्हणजे नर्वस जरा. याला म्हणतात नियती. माणूस जर चांगला असन तुमच्यासारखा, माणूस जर पुण्यवान असन तुमच्यासारखा, तर भविष्यात होणाऱ्या धोक्याची जाणीव कुठल्या ना कुठल्या तुम्हाला होत असते. लिहून घ्या माझ्याकडून, शंभर टक्के होते. फक्त माणूस आहे आपण, ते जे धोका ते आतून वाटणं ते कॅच करता आलं पाहिजे, ध्यानात ठेवा, कॅच करता आलं पाहिजे. आणि पापी माणूस आहे ना त्याला काय नाही होत, ते डायरेक्टच तिकीट फाडतून वर जातो, त्याचा विषयच नाही राहत, असं आहे. पण चांगल्या माणसाच्या बाबतीत हे घडतं. परत आला परत ऑस्ट्रेलिया. त्याच्यानंतर अडीच महिन्याचा कालावधी गेला आणि तारीख उजाडली चौदा ऑक्टोंबर दोन हजार पंधरा या दिवशी संध्याकाळी त्याला सॅमला संपवायचं सोफियानी आणि हे कमलासने त्यांनी ठरवलं. सोफियानी त्याला झोपेच्या दोन गोळ्या दिल्या, ती एकदम जाम झोपलं. झोपल्यानंतर कमलासनला आला आतमध्ये, त्यांनी सायनाईड इतकं भयंकर विषय, ते एका कॉफीच्या कप आहे त्याच्यात ते कालावलं आणि त्याच्या नरड्यात ओतलं. तर सायनाईड गेलं, ती सकाळच्या पारी साडेसहा वाजता ती खलास झाला, सायनाईड येते. हिने कालवा केला, अटॅक आला, अटॅक आला, दोन्ही आली, तसं झालं. ऑस्ट्रेलियन सरकारने बघा किती सरकार कसं येते, ऑस्ट्रेलियन सरकारने ती बॉडी ती इकडे कॉन्टॅक्ट केला आणि ती बॉडी विमान प्लस तीस हजार डॉलर तेवढं देऊन ते सगळं कुटुंबन बॉडी विमानाने पाठवली ह्याला केरळला. म्हणजे ते मुंबईला आले, ते मुंबईवरून केरळला गेली, पण सोय केली. सगळा विधी झाला, त्या आजोबांच्या शेजारी त्या सॅमला पुरण्यात आलं. सोफियाचं तर रडून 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 फार बिचारचं डोळं सुजलं, काय सांगायचे.
तिथं जे ओठ आहेत ना ते सुद्धा त्याला चिरा पडल्या पार. जे तिचा प्रियकर नेहमी ते ओठ चोखायचा ना, चिरा पडल्या त्याला पार, इतकं दुःख झालं तिला. पराकोटीचा अभिनय, हा पराकोटीचा अभिनय झालं तिथं. आता ते काही पंधरा वीस दिवस गेल्यानंतर म्हणले माझी तर त्या ऑस्ट्रेलियात नोकरी करायची अजिबात, जरी बहीण तिथं असली तरी माझी अजिबात इच्छा नाही, मला जाऊसुद्धा वाटत नाही, मला पुढचं आयुष्य मम्मी पप्पा तुमची सेवा करूशी वाटते आणि ह्या लेकराला लहानाचं मोठं करू शकतो. आईबापाला वाटलं, आईबापाला एक पॉईंटसुद्धा तिचा संशय आला नाही. ह्यांना ही ती सगळं जेवण करायची, हे करायची, रडायची बिडायची सगळं त्यांचंही दुःख, त्याचं ज्याचं लेकरू गेलं त्याचं दुःख मोठं आहे, पण त्यांना वाटलं बायको आता अर्धांगिनी, हिचं दुःख याच्यापेक्षा मोठं असन असंही. हिने ते पोराला जीव लावायची सगळं. म्हणली माझी नोकरी तिथं आहे आणि ह्याला उच्च शिक्षण मला द्यायचे, त्याच्या वडिलांचं स्वप्न सॅमचं मला पूर्ण करायचे, मला नाईलाजाने अगदी तिथं जावं लागलं. आता नाईलाज म्हणजे तिथं ठोक्या वाचला होता हिचा, त्या ठोक्यासाठी ही जायची होती, पण नाईलाजाने जावं लागेल असं आहे. आणि मी तुझ्या तुमच्या कंटिन्यू संपर्कात राहीन. त्यांनी पैसे दिले जवळपास असतील ते, जा बाई असं बाई तसं बाई, त्या पोराचं मुख घेतलं, जाऊ द्या. आली परत ऑस्ट्रेलियात. ऑस्ट्रेलियात आली की दर शनिवारी दोन तास व्हिडिओ कॉलवर त्या म्हातारा म्हातारीशी ती बोलायची स्वतः, त्या मुलाला बसवायची पुढं, मुलगा त्या म्हातारा आज आजोबा आजीसंग बोलायचा, त्यांचं दुःख विसरायला मदत झाली. ती म्हातारा म्हातारी त्या सॅमच्या आईवडील म्हणायचे सोन्यासारखी लेक आम्हाला मिळाली, आम नातवाचं आम्हाला बोलणं करून देते, हे ते नमस्कार करते, दुनिया काय सगळं सगळं. दोन तीन शनिवार झालं तर चौथ्या शनिवारी काय झालं, तिचा फोनच आला नाही आणि गेला नाही. मग ह्यांच्याकडे नंबर होता तिच्या बहिणीचा, त्या बहिणीला फोन केला. बहीण तिथं नर्स होती ऑस्ट्रेलियात. म्हणले सोफियाचा फोन आला नाही काय नाही म्हणून काळजी वाटते म्हणून फोन केला. ही तिच्या बहिणीने सांगितलं तिला ऑस्ट्रेलियन पोलिसांनी ताब्यात घेतलंय, अटक केलंय, तुम्हाला मी सांगन. ह्याला म्हणतात नियती बरं का, हेच वरून आपल्याला वाटतं कोणी बघत नाही, वरून बघतो, वरून बघणार आहे. त्या नियतीने असा त्या सोफियाचा करेक्ट कार्यक्रम केला की पी एमला जी बॉडी नेली होती त्याचा रिपोर्ट दहा पंधरा दिवसांनी आला होता. त्याच्यामध्ये पोटॅशियम सायनाईटचं विष आढळलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, बंद तोंडात म्हणजे बेशुद्ध माणसाच्या नरड्यात जर काय ओतलं तर हे काय जडप असते, एक साईडला हवा आणि एक साईडला आपलं जठर, तर ते द्रावण आहे ना ते दोन्ही ठिकाणी जातं, ध्यानात ठेवा. ते फुफ्फुसात गेलं म्हणजे आप ह्या माणसाला झोपेत असताना ते क्लिअर कळतं, सायन्स लय पुढे गेलं झाले बा. त्यांनी सगळा रिपोर्ट तयार केला. ह्या सोफियाचं बँक अकाउंट तिच्या त्याच्यावर नजर ठेवली आणि नजर ठेवून ते तो प्रियकर आहे ते सगळं त्या पोलिसांनी शोधून काढलं आणि एक परफेक्ट अशा प्रकारची केस तयार केली आणि आत उचलली. आणि जो सेम आहे तो बी चांगला नोकरदार होता, पण याचं पैसे तिथे ते डाफून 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 हिचं ओठ चोखून चोखून जे पैसे यांनी कमावलं ती त्यांनी साठून ठेवलं होतं, कारण ते पैशाला बोथाळं. बरीच लोकं बघा आता खिशात पैसे आहेत, लय भूक लागली, बाहेर आहे कुठंतरी असा गरम बजाचा वास येतोय. तिला पाऊस पडलेला आहे, थोडा भजी तर लय खाऊशी वाटतात, पण का दानत नाही, दानत आहे शंभर कसं मोडू, जाऊन दे ना, जीवाला नाही त्याला किंमत नाही, जाऊन दे ना तीस रुपये का पण तुझा आत्मा तृप्त होऊन दे. ह्या जो कमलासन आहे त्यांनी अख्खा पैसा जपून ठेवला, अख्खा सील झाला. असंही पैसे बिशे सील सगळे, ते गव्हर्नमेंट प्रॉपर्टी, त्याचा काही विषय नाही. आणि याची पालखी उचलली, आता कशाचा ओट चोखायचा आणि आता कशाचं काय करायचं, दोघांची पालख्या उचलल्या अशा आतमध्ये. तिथं त्यांना सगळं त्यांचे एव्हिडन्स, हॉटेलमध्ये कुठल्या भेटायचे काय, हे सगळं सी सी टी व्ही, ते प्रगत देशी सगळं त्यांना दाखवलं. दोघांनी आपला गुन्हा कबूल केला. आणि आपल्यासारखं नाही तिथं आरोपी फार माथार झाला तरी शिक्षा होत नाही त्याला, आणि ज्याला फाशी झाली त्याचं आयुष्यभर आपल्या तुमच्या आमच्या पैशावर जगतो. आता असं पेट्रोल टाकलं नाही सकाळी गाडीत, पेट्रोल टाकतो ना सगळे, शंभर पेट्रोल टाकलं की पाच पंचवीस रुपये केंद्राला आहेत, पंधरा वीस रुपये राज्य शासनाला आहेत. ही तर आपलंच पैसे आहेत, ती लोकांचं नाहीत. आपल्याच पैशानी हे गुन्हेगार बाडकाव आपण जगवीत असतो. हा काचून कचकाटून खात्यात तिथं तुरुंगामध्ये, कसं का व्हायना, म्हणजे खराब असलं तरी आळायचं का ना, पण खात्यात ना आपल्या पैशानी. तिथं तसं नाही, फास्ट ट्रॅक कोर्ट लगेच चार महिन्यात निर्णय. तिथल्या कोर्टाचा निर्णय बघा काय आला की हा जो सॅम आहे, सॅमच्या मृत्यू प्रकरणी हे दोन जबाबदार आहेत, दोषी आहेत, सगळं सिद्ध झालं. आणि कमलासनला चोवीस वर्षाची सक्त मजुरी, फाशी बिशी नाही दिली. काही केसेसमध्ये ते करंट देऊन मारतात, तुम्हाला सांगतो. आपल्याकडे फाशी पण ते करंट इलेक्ट्रिक चेअरवर बसतात आणि तडफडून तडफडून मारणार, बार रक्त सुद्धा जळतं आतलं, ती तुम्हाला सांगण्या का दिवशी. आता ही ते चोवीस वर्ष, आता असा एक उल्लेख केला की वीस वर्षापर्यंत कुठलेही बेलसुद्धा मिळणार, बेल म्हणजे तो बाहेर नाही निघू शकत. आणि ही जी भिकारचोट बाई आहे सोफिया, हिला बावीस वर्षाची सक्त मजुरी, दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणच्या जेलमध्ये, त्यांचा काय परत ओट चोखायचा काही विषयच नाही, सोडून ते संपून टाकला विषय. अशा प्रकारे आता हिची हिचं वय नाही म्हणलं तरी तीस बत्तीस होतं, कारण हा जो सॅम आहे तो तेहतीस वर्षाचा होता, म्हणजे दोन तीन वर्ष कमी झाला, तीस धरून चाला, मग तीस आणि चाळीस पन्नास बावन्न, बावन्न वर्ष आणून इथं परत काय कार्यक्रम करणार आहे का ती, कारण का तिसरा बघन का अजून चौथा बघन का, असं आहे ते बावन्न वर्षी असा फरक असतो. आणि ते करायला बसल्यात बा, यांचा भरोसा नाही, असा विषय. त्याच्यामुळं ह्याच्यातून एवढा आपण बोध घेतला पाहिजे की स्त्रीचं मन हे जाणणं हे फार गरजेचं आहे. बरेच लोक अजूनही फक्त भोगाची वस्तू म्हणून तिच्याकडे बघतात, हे चुकीचं आहे. मेंटली स्त्रीला तुम्ही आदर करा. आता हे मी दोन टक्क्यांच्या बाबतीत सांगतोय, अठ्ठ्याण्णव टक्के मग आता माऊली चांगलं आहे, त्यातला विषय नाही. पण ज्या बिघडल्यात त्यांची जी असं जर वाटलं की आपली बायको हे करते बाहेर कॉन्टॅक्ट हे किंवा काहीतरी चॅटिंग करते, दुनिया करते, लक्ष जरा जास्त द्या, पैसा कमावण्याकडे थोडं क कमी लक्ष द्या, इकडे थोडं जास्त द्या. आणि ह्या टेस्ट करून बघा बाबा कधी डोपामाइन आणि ऑक्सिटोसिनची लेवल वाढली का नाही, तर तुमचा सुद्धा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा बोध घेतला तरी लय झालं. रामकृष्ण हरी माऊली.